लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आणि राज्यभरामधल्या बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खात्यामधून पैसे काढण्यासाठी सुद्धा बहिणींची आता गर्दी व्हायला लागली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा होण्यास सुरुवात झाली असून छत्रपती संभाजीनगरात लाडक्या बहिणींना आता पैसे काढण्यासाठी सुद्धा एकच झुंबड केली आहे. तासनतास महिला या ठिकाणी पैसे काढण्यासाठी रांगेत उभ्या होत्या.
केवायसी नसल्यामुळे पैसे जमा झाले नाही. ते चुकी आमचीच असल्यामुळे मग
अर्ज कधी केला होता?
अर्ध महिना झाला तो.
महिना झाला.
एक दीड.
केवायसी बाबत काही मेसेज आला तुम्हाला करून घ्या म्हणून?
हो.
कधी आला?
मेसेज काल आला.
चला. तुमच्या कॉलनीत पैसे जमा झाले का?
हो, दोघी तिघीचे झाले, तीन हजार रुपये जमा झाले.
किती जमा?
अर्ज केला होता ना आम्ही. आमचं आता एक वर्ष झालं केवायसी नाही आणि बऱ्याच जणांचे काल पैसे आले, तर आमचं केवायसी नसल्यामुळे आले नसतील. मग आता ते बँकला केवायसी करायची, त्याच्यामुळे आम्ही गर्दी केली.
कधी अर्ज केलेला?
एक महिना झाला अर्ज करून, पण ते आम्हाला कळालं त्याच्यामुळे मग आता आज
तुम्हाला मेसेज वगैरे आला आणि केवायसी करा म्हणून वगैरे?
नाही, सध्याला तसं काही नाही आलेलं, पण आम्हाला माहिती झालं आता की एक वर्ष झालं की केवायसी करावं लागतो, म्हणून आम्ही ते केवायसी करायला इथं आलेलो.